दोन एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक सात बरोबर शून्य या वर्ग समीकरणाच्या विवेचकांवरून मुळांचे स्वरूप ठरवा. विवेचकावरून ठरवायचं आहे म्हणजे काय, तर आपल्याला इथे बी वर्ग वजा चार ए सीची किंमत शोधावी लागेल आणि त्याच्यासाठी आपल्याला ए बी सीच्या किमती शोधाव्या लागतील आणि ए बी आणि सीच्या किमतींसाठी आपल्याला दिलेल्या वर्ग समीकरणाची तुलना करावी लागेल. मग आपण इथे लिहून घ्यायचं आहे, दिलेल्या वर्ग समीकरणाची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य सोबत करू. आता ही तुलना केल्यानंतर आपल्या लक्षात काय येते बघा, तर आपल्याला इथे सांगितलं आहे ए एक्स वर्ग आणि दिलेल्या वर्ग समीकरणामध्ये दोन एक्स वर्ग आहे, याचा अर्थ ए ची किंमत काय येणार आहे, तर ए ची किंमत येणार आहे दोन. त्यानंतर अधिक बी एक्स, तर एक्सचा सहगुणक इथे बी आहे आणि दिलेल्या समीकरणामध्ये एक्सचा सहगुणक वजा पाच आहे, त्यामुळे बी बरोबर वजा पाच. त्यानंतर अधिक सी, तर इथे सी ची किंमत आहे अधिक सात, त्यामुळे सी बरोबर सात. एबीसीच्या किमती मिळाल्या. आता आपण विवेचकाची किंमत शोधूयात. विवेचक म्हणजे काय, तर विवेचक म्हणजेच बी वर्ग वजा चार ए सी, ज्यालाच आपण डेल्टा असं देखील सांगतो. तर आपल्याकडे ज्या किमती आहेत त्या आता किमती भरूयात. बी चा वर्ग, बी ची किंमत आहे वजा पाच, त्यामुळे वजा पाचचा वर्ग वजा चार गुणिले ए, ए ची किंमत आहे दोन गुणिले सी, सी ची किंमत आहे सात. आता नेक्स्ट स्टेपमध्ये आपण हे, हे सोडवून घेऊयात. वजा पाचचा वर्ग किती येणार, तर पाचा पाचा पंचवीस आणि वजाचं चिन्ह निघून जाईल, त्यामुळे पंचवीस हा त्याचा वर्ग आला. त्यानंतर पुढे तीन पदांचा गुणाकार आहे आणि त्यापैकी एक पद वजा आहे, त्यामुळे येणारा गुणाकार हा वजा येईल. आता गुणाकार काय येईल बघा, तर चार दुने आठ आणि आठा सत्ता छप्पन्न, मग इथे वजा छप्पन्न उत्तर आलं. पंचवीस वजा छप्पन्न हे शक्य नाही. मग आपण काय करूयात, छप्पन्न मधून पंचवीस वजा करूयात आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह देऊयात. छप्पन्न मधून पंचवीस गेले, राहिले एकतीस, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आहे, त्यामुळे वजा एकतीस. ही किंमत कसली मिळाली, तर ही किंमत मिळालेली आहे बी वर्ग वजा चार ए सी, म्हणजे विवेचक आपल्याला वजा एकतीस मिळाला. आता आपल्याला ह्या विवेचकाची शून्यासोबत तुलना करावी लागेल. तर हे वजा एकतीस जे आहेत ते शून्यापेक्षा लहान आहेत, म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं आहे, म्हणून वजा एकतीस हे लहान आहेत शून्यापेक्षा, लेस दॅनचं चिन्ह वापरायचं. याचाच अर्थ काय, तर बी वर्ग वजा चार ए सी लहान आहे शून्यापेक्षा. आणि जेव्हा बी वर्ग वजा चार ए सी म्हणजेच विवेचक हा शून्यापेक्षा लहान असतो तेव्हा दिलेल्या समीकरणाची मुळे ही वास्तव संख्या नसतात. म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे, दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नाहीत. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ह्या चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन करा आणि जर अशाच प्रकारच्या आणखी व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा. Thank you.